जळोली तालुका पंढरपूर येथील सरपंच ज्योतिराम मदने यांच्या शेतामध्ये बिबट्या सदृश प्राणी आढळून आल्याने जळोलीसह परिसरात भीती आणि घबराटीचे वातावरण पसरले असून या बिबट्या सदृश प्राण्यामुळे या परिसरात दहशत निर्माण झाली असताना वन विभागाकडून मात्र याबाबत कोणतीही ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही. या बिबट्या सदृश प्राण्याबाबत बघ्यांच्या भूमिकेत असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. सन दोन हजार एकोणीस वीस पासून हा बिबट्या सदृश प्राणी पंढरपूर तालुक्यात वावरत असून वारंवार हा प्राणी जाधववाडी, पटवर्धन कुरोली, पांढरेवाडी आदी परिसरात आढळून येत आहे. विविध ठिकाणी हा बिबट्या सदृश प्राणी आढळून येत असताना वन विभागाचे अधिकारी मात्र अद्याप या बिबट्या सदृश प्राण्याचा शोध घेऊ शकले नाही. त्यामुळे या भागात लोकांमध्ये भीतीचे आणि घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाकडून योग्य ती उपाययोजना करणे आवश्यक असल्याचेही बोलले जात आहे. मुळातच वन विभागाकडे अपुरा कर्मचारी वर्ग असल्याने वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी हतबल असून यासाठी त्वरित जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांची कुमक मागवून या ठिकाणी नागरिकांमध्ये असणारी बिबट्या सदृश प्राण्याची भीती व घबराटीचे वातावरण दूर करण्यात यावे अशी अपेक्षा या परिसरातील नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांपासून जळोली, सांगवी, बादलकोट, उंबरे, करोळे, पांढरेवाडी, शेवते, पटवर्धन कुरोली, भोसे, जाधववाडी, पळशी या विविध ग्रामीण भागात या बिबट्या सदृश प्राण्याचा वावर असल्याने दिवसा, रात्री, अपरात्री बाहेर पडणेही मुश्किल झाले आहे. करकंब पोलीस प्रशासनाकडूनही नागरिकांना याबाबत काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. याबाबत वन विभागाने त्वरित ठोस पावले उचलावीत अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.